बारामती ST बसने आलेला कॉलेजचा मुलगा उंडवडी येथील सुपे बसस्थानकावर उतरताच रस्त्यावर जोरजोरात ओरडत पळू लागला. दरम्यान पुढे काय घडलं पाहण्याआधी एम मराठी न्यूजला जरूर सबस्क्राईब करा. हे खूप भयंकर घडलंय. या घटनेने संपूर्ण परिसर हादरून गेला आहे. विनोद प्रवीण भोसले, राहणार कारखेल, तालुका बारामती, हा बारामती येथे कॅम्प्युटर इंजिनिअरिंगचे शिक्षण घेत होता. ST बसने उंडवडीच्या बसस्थानकावर उतरलेल्या विनोद यास कारखेलमधीलच यश मांढरे, सुमित भापकर, सुयश भापकर, वैभव भापकर या चार जणांनी कोयता व कुऱ्हाडीने अमानुष वार करून गंभीर जखमी केले. यातच त्याचा मृत्यू झाला. ही घटना गुरुवारी दिनांक 18 दुपारी 5:30 वाजच्या दरम्यान घडली. या चारही मुलांना ताब्यात घेण्यात पोलिसांना यश आले आहे. गावात शिवजयंतीच्या वेळी झालेल्या मुलांच्या वादातून तसेच काल दुचाकीवरून जाताना कट मारल्याचा राग मनात ठेवून ही घटना घडल्याचे सुपे पोलीस स्टेशनचे सपोनी नागनाथ पाटील यांनी सांगितले. या घटनेतील अधिक कारणांचा शोध सुपे पोलीस घेत आहेत. या घटनेने परिसरात तणावाचे वातावरण निर्माण झाले आहे. दरम्यान अधिक पुढील तपास सपोनी नागनाथ पाटील हे करीत आहेत.